हे फक्त एक फळ नाहीये, असं समजा की हा निसर्गाने आपल्यासाठी सोडलेला एक इशारा आहे, एक संकेत. आज आपण अक्रोडाच्या अशा काही रहस्यांचा उलगडा करणार आहोत जे आपल्या आरोग्यात एक मोठी क्रांती घडवू शकतात. चला तर मग या प्रवासात जरा खोलवर शिरूया आणि बघूया काय रहस्य दडलंय. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, अक्रोड अगदी मानवी मेंदूसारखा का दिसतो? हा निव्वळ योगायोग आहे का, की निसर्ग आपल्याला काहीतरी महत्त्वाचं सांगू पाहतोय? म्हणजे हा आकारच त्याच्या आत दडलेल्या शक्तीचा पहिला संकेत आहे, नाही का? असं वाटतंय की निसर्गाने आपली स्वतःची क्षमता उघडण्यासाठी एक किल्ली मागे ठेवली आहे. हा फक्त आकार नाहीये, तर हा जणू काही एक नकाशा आहे जो आपल्याला उत्तम आरोग्याच्या दिशेने घेऊन जातोय. आणि हा नकाशा आपल्याला कुठे घेऊन जातोय माहितीये? थेट ओमेगा-3च्या खजिन्याकडे. हो, अक्रोड आणि आपला मेंदू यांच्यातला सगळ्यात महत्त्वाचा दुवा म्हणजे हा ओमेगा-3. तर हे ओमेगा-3 ALA म्हणजे नक्की काय? तर हे एक असं आवश्यक फॅटी ॲसिड आहे ना, जे खूप जास्त प्रमाणात फक्त आणि फक्त अक्रोडमध्येच सापडतं. हे आपल्या मेंदूच्या पेशींना एकमेकांशी व्यवस्थित संवाद साधायला मदत करतं. म्हणजे आपल्या मेंदूसाठी हे एका सुपर इंधनासारखं काम करतं. बरं, मग याचे फायदे काय आहेत? आपल्याला हे माहिती आहे का की आपला मेंदू जवळपास 60% फॅटने बनलेला असतो आणि म्हणूनच ओमेगा-3 त्याच्या कामासाठी खूप महत्त्वाचं आहे. हे फॅटी ॲसिड स्मरणशक्ती वाढवतं, एकाग्रता सुधारायला मदत करतं आणि शिकण्याची क्षमतासुद्धा वाढवतं. आणि इतकंच नाही हां, अल्झायमरसारख्या गंभीर आजारांपासून वाचवण्यासाठी अक्रोड एका नैसर्गिक कवचासारखं काम करू शकतं. पण थांबा जरा, या सगळ्या शक्तींना अनलॉक करण्याचं काहीतरी गुपित असेल ना, काहीतरी खास पद्धत असेल ना? म्हणजे फक्त अक्रोड खाणं पुरेसं आहे की ह्यामागे अजून काहीतरी दडलंय? आणि तेच गुपित आहे, भिजवण्याचं रहस्य. अगदी बरोबर. अक्रोड साधे खाण्याऐवजी भिजवून खाल्ले तर त्याचे फायदे थेट दुप्पट होतात. हे एक छोटंसं पाऊल आपल्या आरोग्यासाठी एक मोठी झेप ठरू शकतं. आता होतं काय ते नीट समजून घेऊया. बघा, सुक्या अक्रोडमध्ये ना फायटिक ॲसिड नावाचा एक घटक असतो. याचं काम काय, तर शरीरात जीवनसत्व आणि खनिजं शोषून घ्यायला अडथळा आणणं. पण जेव्हा आपण तेच अक्रोड रात्रभर पाण्यात भिजवून ठेवतो, तेव्हा हे ॲसिड कमी होतं आणि आपलं शरीर त्यातले सगळे पोषक घटक व्यवस्थित शोषून घेऊ शकतं. आणि याची सगळ्यात चांगली पद्धत तर अगदी सोपी आहे. अक्रोड फक्त रात्रभर पाण्यात भिजवायचे आणि सकाळी रिकाम्या पोटी खायचे. बस, एवढ्या एका सवयीमुळे आपल्याला त्याचे पूर्णच्या पूर्ण फायदे मिळतात. आता अक्रोड फक्त मेंदूवरच काम करतं असं नाहीये. ते आपल्या हृदयासाठी एका ढालीसारखं आणि त्वचेसाठी तर जणू तारुण्याचं अमृतच आहे. चला बघूया हे कसं शक्य होतं. ही उपमा खरंच अगदी परफेक्ट आहे. हृदयासाठी ढाल आणि त्वचेसाठी अमृत.
अक्रोड आपल्या शरीराचं आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने संरक्षण करतं.
आणि यामागचं सायन्स काय आहे? तर पॉलिफेनॉल आणि ओमेगा-3 हे दोन्ही इतके पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स आहेत की ते संपूर्ण शरीरातली सूज कमी करतात आणि याचाच परिणाम म्हणून हृदयविकार आणि त्वचेच्या समस्यांपासून आपला बचाव होतो.
अजून फायदे संपलेले नाहीयेत हा. अक्रोड आपल्या पचनसंस्थेसाठी आणि वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. एक तर यात फायबर खूप जास्त असतं, जे आपल्या पचनसंस्थेसाठी एकदम उत्तम आहे. शिवाय ते आपल्या आतड्यातल्या चांगल्या बॅक्टेरियाला वाढायला मदत करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, अक्रोड खाल्ल्यावर पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे भूक नियंत्रणात राहते आणि वजन कमी करायला मदत होते. तर मग या सगळ्या माहितीचा सार काय? उत्तर अगदी सोपं आहे, एका छोट्याशा दैनंदिन डोसमध्ये.
फक्त दोन? हो, फक्त दोन. रोज फक्त दोन भिजवलेले अक्रोड ही इतकीशी सवय आपल्या आरोग्यात खूप मोठा बदल घडवू शकते. ही सवय आजपासूनच सुरू करून बघा.
म्हणजे बघा, निसर्गाने आपल्याला अक्रोडच्या रूपात एक तयार आराखडा दिलाय. जरा विचार करा, असे अजून कितीतरी संकेत निसर्गात दडलेले असतील जे आपण अजून ओळखू शकलेलो नाही.